कोण आहे सांगा मग.
मागे मागे लांब जाऊ दे मागे. अरे इथेच ठेव ना, जाऊ दे मागे, जाऊ दे. असं घे आणखी, आतमध्येच ठेवायच्या दाट दाट. घे आणखी काड्या बघ,
बाबा आता खाली काय करायचं मग?
आणखी दाट पाहिजे ते. इकडे हे काड्या घे आणि इकडे आणि शिव बरोबर ठेव, दाट दाट जवळजवळ ठेव. घे मागे सरको, मागे मागे मागे. हां, वर उचलून सरकवायचं. हां घे, पा पडल ते, पाय बरोबर ठेवायचं. आतमध्येच ठेव, आतमध्ये ठेव, मधातच ठेव ना तिथे, मधात सेंटरमध्ये. अरे मधात ठेव ना तिकडे. हां ठेव तिथे, असं खूप साऱ्या ठेव
आणखी किती झाडं पाहिजे?
ठेव ठेव ना, मस्त दाट दाट करावं लागते, पाणी नाही आलं पाहिजे ना त्याच्यात.
बस झाला. पाऊस नाही आला पाहिजे, पाऊस बेस्ट.
त्याला पाय नाही लागला पाहिजे खाली, दुरून थोडंसं.
One two three start.
पैसे
ठेवून दे पटकन पूर्ण.
ठेवू
एक वन ठेवून दे आणि तुझी गाडी घेऊन ये आता जा.
काहून?
सरळ सरळ जाऊ दे ना तिकडे, तिरकत चालली ना इशू इशू. सरळ जाऊ दे ना अशी सर. हां, ठेव आतमध्ये आणखी जाऊ दे.
बस ना आता.
बस.
मी ईशान AMOL P. Pote. माझ्यासाठी घर गाडीसाठी बनवले ठेवासाठी. हां, नमस्कार.